पालघरमधून पुढची बातमी आहे. पालघरमध्ये भूकंपाचे धक्के बसले आहेत. भूकंपाच्या धक्क्याने डहाणू तलासरी हादरलाय. भूकंपाच्या धक्क्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. डहाणू तलासरी भागामध्ये संध्याकाळी साडेसात च्या सुमारास भूकंपाचा धक्का बसला. भूकंपाच्या धक्क्याने डहाणू तलासरी हादरलं गेलंय. मागच्या अनेक महिन्यांपासून बंद असलेले भूकंपाचे हादरे पुन्हा एकदा जाणवू लागलेले आहेत. भूकंपाच्या धक्क्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दोन हजार अठरा पासून पालघरमध्ये सतत भूकंपाचे लहान मोठे हादरे बसतायत. भूकंपाच्या धक्क्याने डहाणू तलासरी हादरलं गेलेलं आहे. पालघरमध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. काही दिवस हे भूकंपाचे धक्के बंद होते, मात्र पुन्हा एकदा नव्याने भूकंपाचे धक्के त्या भागामध्ये जाणवू लागलेले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. भूकंपाच्या धक्क्याने डहाणू तलासरी हादरलाय. तर हे भूकंपाचे धक्के किती रिश्टर स्केलचे होते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तीव्रता किती या भूकंपाच्या धक्क्याची होती हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोणती जीवितहानी, वित्तहानी त्या ठिकाणी झाली आहे का, की हे सौम्य प्रकारचे धक्के होते, हे देखील आपल्या प्रतिनिधींकडून आपल्याला समजेलच. भूकंपाच्या धक्क्याने टहाण डहाणू तलासरी मात्र हादरलं गेलेलं आहे. पालघरमध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के जाणवू लागलेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विनायक, बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा भाग पालघरमध्ये भूकंपाचे धक्के जाणवू लागलेले आहेत. भूकंपाच्या धक्क्यांचा प्रकार हा सौम्यच आहे की जास्त रिश्टर स्केलचे हे धक्के होते, काही वित्तहानी वगैरे झाली आहे का?
जान्हवी, काल संध्याकाळ सायंकाळच्या सुमारास सात वाजून तेवीस मिनिटांनी दोन पॉईंट चार रिक्टर स्केलचा जो भूकंपाचा धक्का आहे तो जाणवलेला आहे.
हम्म
डहाणू, तलासरी तसेच जव्हार या भागामध्ये भूकंपाचे धक्के आहेत ते सौम्य जाणवलेले आहेत.
हम्म
सध्या तरी कोणतीही जीवितहानी अथवा वित्तहानी झाली नसल्याची माहिती आहे ती पालघर प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
तसेच जान्हवी, गेल्या अनेक अनेक मागील दोन हजार अठरा पासून जवळपास पाच ते सहा वर्षापासून पालघर जिल्ह्यामध्ये सतत भूकंपाचे धक्के जाणवत आहेत. मात्र नेमकी कारण काय त्याचा अजून काही ठोस पुरावा हाती आलेला नाही प्रशासनाने.
जी जी विनायक, या भूकंपाचं केंद्र कुठे होतं काही समजलंय का?
भूकंपाचा केंद्रबिंदू जो आहे तो सुरतच्या नजीक असल्याची जी माहिती आहे ती देण्यात आली आहे.
जी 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 धन्यवाद विनायक दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.